आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत चौदा ऑगस्ट रोजी पंचायत समिती किनवट, वनविभाग किनवट तसेच नाईक अल्ट्रिझम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं किनवट तालुक्यातील सारखणीच्या जंगलामध्ये ॲडव्होकेट नैतिक नाईक यांचे तीन लाख तर पंचायत समित्यांचे पन्नास हजार असे साडेतीन लाख बियांचे बीजारोपण करण्यात आलं. आज रोजी ऐंशी हजार बियांचं बीजारोपण सारखणीच्या जंगलामध्ये करण्यात आलं आहे. एक पेड माँ के नाम या म्हणीप्रमाणे लोकसहभागामधनं बियांचं बीजारोपण करण्यात आलंय. यावेळी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी वैष्णव तसेच विस्तार अधिकारी वसंत वाघमारे आणि नाईक फाउंडेशनचे ॲडव्होकेट नैतिक नाईक तसेच वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी, वनरक्षक, कर्मचारी, सारखणी आश्रमशाळेमधील शिक्षक, विद्यार्थी, सारखणी ग्रामपंचायत सरपंच सूर्यभान सिडाम, विजय राठोड ग्रामसेवक, लेंडे उमरी बाजारचे सरपंच देवेंद्र तिवारी, शेखर चिंचोळकर, दत्ता दोनकेवार तसेच भीमराव महाजन, नारायण सांगळे, शंकर राऊत यांच्यासह पत्रकार, गावामधील नागरिक, पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व विद्यार्थी मित्र व सर्व पंचायत समितीचे अधिकारी वर्ग, वाघमारे साहेब व आपले सहाय्यक गटविकास अधिकारी वैष्णव साहेब व आश्रम स्कूल सारखणी यातील विद्यार्थी व सर्व शिक्षक, कुंभार सर व वनविभागाचे सर्व कर्मचारी. एक पेड माँ के नाम हा महाराष्ट्र शासनाचा हा एक अभियान आहे व हरित भारतच्या अभियानाच्या दिशेनं आम्ही आज पंचायत समिती किनवट व वनविभाग किनवट व माझी संस्था नाईक अल्ट्रिझम फाउंडेशन या संस्थेच्या ह्या सर्व तिघांच्याही युनिटचं मिळून एक संयुक्त विद्यमानाने आपले लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज तीन लाख बीज रोपण अभियान आपण आपल्या किनवट विभागामध्ये आपण अभियान करत आहोत. हा अभियान अकरा तारीख ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान चालणार आहे. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा छोट्या प्रमाणावर थोडक्यात राहणार आहे, कारण की हा अभियान तीस शाळेवर घेतला जाणार आहे. त्यामध्ये प्रत्येकी शाळेतील पन्नास मुलं या अभियानात सामील होणार आहे व या अभियानामध्ये आपण प्रत्येकी सगळ्या कर्मचाऱ्यांना, मुलांना आपण प्रमाणपत्र, सन्मानपत्र पण देणार आहोत. व या अभियानात
तर आदरणीय ॲडव्होकेट नैतिक नाईक साहेब त्यांची सामाजिक संस्था, वन विभाग आणि पंचायत समिती या तिघांच्याही संयुक्त विद्यमानानं आज सारखणी या जंगलामध्ये आपण जवळपास नाईक साहेबांचे तीन लाख आणि पंचायत समितीच्या पन्नास हजार अशा साडेतीन लाख बियाचं बीजारोपण, त्यातला पहिला टप्पा आजचा हा ऐंशी हजार बियांचा या जंगलामध्ये आपण करणार आहोत. एक पेड माँ के नाम या म्हणीप्रमाणे आदरणीय मेघना कावली मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या आदेशानुसार आम्ही या अभियानाला सुरुवात केलेली आहे. आणि
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.